ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत खुलेआम वरली जुगार धंद्याला उधाण आल्याचे दिसून येत आहे. अनेक तालुक्यात राजरसपणे सुरू असलेल्या जुगाराचे व्हिडिओ आमच्या सिटी न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. याच वृत्तांतानंतर पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशाने धडक कारवाई करण्यात आली. आता पुन्हा रहिमापूर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या कापूसतळणी गावात खुलेआम वरली जुगार सुरू असल्याचे व्हिडिओ सिटी न्यूजच्या स्टिंग कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. आता येथील जुगारावर धडक कारवाई होणार का हे आता समोर पाहावे लागणार आहे.
रहिमापूर पुलिस किसी के बाप की नहीं सुनती, कारण रहिमापूर पोलीस स्टेशनच हद्दीत असलेल्या कापूसतळणी या गावात भरवस्तीत सुरू असलेल्या वरली जुगारांचे व्हिडिओ आमच्या सिटी न्यूजच्या स्टिंग कॅमेऱ्यात कैद झाले आहे. कापूसतळणी येथील वरली मटका व्यवसाय चांगलाच थाटाला असून येथे पोव्ही, टाकरखेडा, धानेगाव, चिंचोली शिंगणे, सोनगाव, सैदापूर, पिंपळी गव्हाण आदी गावातून अनेक जुगारी जुगाराचे आकडे लावत असताना येथे लाखोंची उलाढाल होत आहे. येथे तीन दुकाने असून येथील ग्रामपंचायतने कारवाई करण्याची वरिष्ठाकडे मागणी सुद्धा याआधी केली होती. यावर मात्र रहिमापूर पोलिसांनी अवैध दारू विकणारे आणि वरली जुगार व्यवसायी विरुद्ध कारवाई केल्याचे लेखी पत्र ग्रामपंचायतला याआधी दिले होते. मग आता पुन्हा कोणाच्या आशीर्वादात जुगार धंदा सुरू झाला आहे? आता यावर पोलीस अधीक्षक विशाल आनंद धडक कारवाई करणार का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.